रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
तीन तीन मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, उदय सामंत आहेत आणि सर्वांना तत्वज्ञान सांगणारे शिक्षण मंत्रीसुद्धा या जिल्ह्यातील आहेत. शिक्षण मंत्री या जिल्ह्यातील आहेत आणि 121 शाळा येणाऱ्या 8 दिवसामध्ये बंद पडणार आहेत. आणि या संदर्भात त्यांनी सगळ्या या तिन्ही मंत्र्यांना जर फिरून महाराष्ट्र फिरून जर वेळ मिळाला असेल तरी तर त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लक्ष घालावे आणि हे लवकरात लवकर शिक्षक आणावे. एकही शाळा त्यांनी सुरू केली नाही आणि असं असताना 121 शाळा आता बंद होत आहेत आणि त्यामुळे भाजप युती सरकारच्या माध्यमातून या शाळा बंद होण्याचं जे षडयंत्र चाललं आहे ते षडयंत्र आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना घेऊन हाणून पाडणार आहोत. आणि निश्चितपणे जर त्यांची या विकासाची करायची हिंमत असेल किंवा शिक्षण मंत्र्यांनी शाळाबद्दल वेगळं धोरण असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 121 शाळा चालू राहिल्या पाहिजेत, यासाठी पण त्यांनी ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि ती जर भूमिका घेतली नाही तर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
वैभव नाईक यांच्यासोबत आज उपमुख्य कार्यकारी अधिकारी भेट घेतलेली आहे. जिल्ह्यामध्ये 121 शाळांमध्ये या एकही शिक्षक नसलेल्या, शून्य शिक्षक असलेल्या शाळा होत्या. त्याचबरोबर ज्या ठिकाणी 4 किंवा 5 शिक्षक होते त्या ठिकाणी सुद्धा 2-3 शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत. एकंदरीत शासनाचे धोरण जे आहेत, कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करायत किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून खाजगी संस्थेंच्या शाळा चालण्यासाठी शासनाच्या धोरणाला या ठिकाणी प्रोत्साहन दिलं जात आहे. जर आंतरजिल्हा बदलीने शिक्षक सोडण्याची जर प्रक्रिया राबवायची होती तर ह्याच पूर्वी त्यांनी शिक्षक भरती करणं आवश्यक होतं. शिक्षक भरती न करता आज त्यांनी आंतरजिल्हा बदलीचे शिक्षक सोडलेले आहेत. एकंदरीत खाजगी शाळा चालण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाचं हे धोरण आज चालू झालेलं आहे आणि म्हणून गोरगरीब ग्रामस्थांची मुलं, गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी आज खाजगी शाळेमध्ये त्यांना ही फी परवडणारी नाही आहे. आणि म्हणून आज आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज उपमुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या स्वनिधीमधनं काही मानधन जे काही D.Ed असतील, B.Ed बेरोजगार जे आहेत आणि शाळा व्यवस्थापन समिती आहे, या दोघांनी एकत्रित निर्णय जर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी हे धोरण जर राबवलं आणि जिल्हा परिषद स्वनिधीमधनं काही मानधन या शाळा व्यवस्थापन समितीमधनं जे शिक्षक नेमले जातील त्यांना जर देण्यात आलं तर कदाचित त्या ठिकाणी असलेली पटसंख्या टिकेल आणि जिल्हा परिषद शाळा बंद पडणार नाही आहे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त एकंदरीत पालघर असेल, ठाणा, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या जिल्ह्यामधनं आज शिक्षक जे आहेत हे परजिल्ह्यामध्ये गेलेले आहेत. इतर जिल्ह्यामध्ये हे प्रमाण कमी आहे आणि होणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा TET परीक्षेचं या ठिकाणी हे असल्यामुळे, परीक्षा बंधनकारक असल्यामुळे ह्या जिल्ह्यातील बरीचशी मुलं ही ह्या परीक्षेला त्या ठिकाणी पात्र झालेली नाही आहेत. एकंदरीत भविष्यातसुद्धा जी भरती होणार आहे ही परजिल्ह्यातलीच होणार आहे आणि म्हणून ह्या जिल्ह्याचे आज कर्मधर्म संयोगाने ह्या जिल्ह्याला ह्या जिल्ह्यातले शिक्षण मंत्री मिळालेले आहेत आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये भरती करतेवेळी कोकणसाठी वेगळं धोरण शिक्षण मंत्र्यांनी राबवण्याची गरज आहे, तरच ह्या जिल्ह्यामध्ये जो शैक्षणिक दर्जा जो आहे तो दर्जा टिकवण्याचा प्रयत्न होईल. आणि म्हणून उद्याच्या 15 तारीखपर्यंत हा जर निर्णय झाला नाही, म्हणजे उद्याच्या साधारण 5 जूनपर्यंत हा निर्णय झाला नाही, तर 15 जूनला शिवसेनेच्या वतीने ज्या ज्या शाळेमध्ये शिक्षक नसतील किंवा ज्या शाळेतले शिक्षक कमी असतील त्याच्या निषेधार्थ पालकांनी मुलांना घेऊन गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये मुलं आणि पालक जाऊन त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतील आणि आंदोलन तीव्र केलं जाईल. आणि म्हणून जिल्हा परिषदेची शाळा अप्रत्यक्षरित्या शासनाचे जे बंद करण्याचं धोरण आहे ते आणून पाडण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रशासकीय राजवट असल्यामुळे तातडीने त्यांनी निर्णय या ठिकाणी शाळा बंद पडू नये यासाठी त्यांनी तातडीने निर्णय घेण्याचं काम करावं.
नाही पण स्वनिधीतलं
लोकप्रतिनिधी असतात.
तुमच्या जिल्हा परिषद
स्वनिधी आहे.
हां.
स्वनिधी म्हणजे आता कसं झालं?
स्वनिधी तुम्ही द्या ना त्यांना.
नाही पण साहेब, हा काहीतरी बी पर्याय घेतला पाहिजे ना. समजा ऑक्टोबरपर्यंत परमिशन नाही झाली तर तुम्ही काय करणार आहे?
हं, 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 हं.
व्यवस्था करावी लागेल.
हां.
व्यवस्था
मग तुम्ही हे जर केलं म्हणजे तुम्ही जिल्हा परिषदेने प्रोसिजर घेतली तर ती लेंदी प्रोसिजर होणार आणि ती तुम्हाला राबवायला परत वरती जायला लागेल.
हो, हो.
त्याच्यापेक्षा शाळा व्यवस्थापन समितीला अधिकार दिले, तुम्ही काही त्यातला भाग 50% 60% उचलला तर तिथे ती गरज त्यांची पूर्ण होते आहे ना,
हां. किंवा तुम्ही काय केलं पाहिजे, लोकांना सहभाग द्या, लोकांचा जसं जसं होतं बाबा तुम्ही शिक्षक तुम्ही नेमा, त्याचे स्वनिधीतला किंवा तुम्ही शिक्षक 2 महिन्यात 3 महिन्यात असं नेमलं पाहिजे, नाहीतर मुलं राहणारच नाहीत ना आपले.
राहणारच नाही ना. आणि दुसरं एक लक्षात घ्या, आता जसं आमदार साहेब म्हणाले मुळात हे 1128 म्हणजे 121 हा विषय आधी बाजूला ठेवा, तिथे कदाचित पालक म्हणतील जाऊ दे शाळा बंद पडली आम्ही कुठेतरी पर्याय व्यवस्था करू, पण एखाद्या शाळेत 4 शिक्षकाऐवजी 2च आहेत, ते पण निर्णय काहीतरी वेगळा घेणार ना.
हो, हो.
म्हणजे उद्या तुम्ही काय होणार आहे, म्हणजे शासनाचं जे धोरण आहे की कमी पटसंख्येच्या शाळा बंद करा, त्याच्यासाठीचं हे पोषक धोरण केलेलं आहे शासनाने, असं त्याचा अर्थ आहे ना सगळा.
हो. हां. आता 121 शाळा समजा आज बंद झाले तर उद्या चालूच होणार नाही.
हो, चालूच होणार नाही ते, परत कोण पाठवणार आहे तिथे?
आता
म्हणजे जे न
मुलं जाणार.
आ?
सरळ तुम्हाला बंद करायचे होते ते असं असं
ते असं ॲटोमॅटिक
ऑटोमॅटिकली बंद होणार ते.
ॲटोमॅटिक बंद होत आहेत त्या.
बंद झाले ते.
आणि 121 मी तुम्हाला सांगतो, नाही नाही नाही,
नाही नाही, पण आपण साहेब बंद करू द्यायचे नाही. आम्ही 121 शाळांना तिथे मुलं आणून तिथे नसेल तर मग त्या त्या 15 जूनला आंदोलन एका ठिकाणी करूया.
नाही नाही, पण
15 जूनला आम्ही गशींच्या ऑफिसमध्ये मुलं बसवणार,
साहेब,
हां, प्रत्येक तालुक्यात.
पालक आणि मुलं.
सध्या अशी ओरड झाली आहे की शाळेत शिक्षकच नाही, म्हणून त्यामुळे पालक काय करतात, या शाळेतून डायरेक्ट हायस्कूलमध्ये घालतात किंवा इंग्लिश मिडियममध्ये घालतात काय जण, किंवा पर्याय मार्ग म्हणून काढतात.
हो. अरे इंग्लिश, अरे आता आम्ही आमच्या मुलग्याक इंग्लिश मिडियममध्ये टाकलो, 40-45 हजार फी आहे, सर्वसामान्य कशी परवडते सर?
बरोबर.
सांगतात लोक इंग्लिश.
आणि दुसरा विषय ट्रान्सपोर्टचा आहे सर. ह्या गावागावात शाळा का झाल्या?
हो.
भौगोलिक परिस्थितीमुळे आपल्याकडे शाळा झाल्या, नाही तर काय विषयच नव्हता.
आम्ही सगळे जिल्हा परिषद शाळेतले, परांडकर आम्ही सगळे.
आणि जिल्हा परिषदेमध्ये आजही शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना
चांगलं चांगलं.
नाही आता हो, आता पडतेवाडी शाळेत आपले किती मुलं आहेत?
आवड आहे. आता पडतेवाडीची साहेब पोझिशन काय झाली, किती गेले शिक्षक
7 तिथे आहेत शिक्षक,
नाही, तिथले नाहीत गेले.
नाही गेले?
तिथले नाही नाही तिथे. हां बोल.
पडतेवाडीच्या नंतर कुडाळ तालुक्यात ओरोस शाळा नंबर 1चा नंबर लागतो.
हं.
आता आम्ही म्हणजे मुलांचे 200 पार होते पटसंख्या, साहेबांना माहिती आहे.
हो.
पण आता शिक्षक 3 गेले, एक रिटायर झाली, एक जिल्हा बदली आणि एक म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात होते आणि एक आता परत रिटायर, म्हणजे 7 शिक्षक होते, पैकी 4 शिक्षक आता जाणार, म्हणजे 3 शिक्षकावर 7 वर्ग.
हां
म्हणजे लोकांची मानसिकता परत होणार, म्हणजे शिक्षकच नाही तर शाळेत कशाला ठेवायचं?
आम्ही त्याच बोलतो ना की लोकांना शिक्षक नसल्यामुळे मानसिकता होते.
साहेब हे जर तुम्ही ओरस समजा आता ग्रामपंचायत आहे, शाळा व्यवस्थापन समितीला जर काही तुम्ही ठराविक
हां
मी अध्यक्ष आहे.
मानधन दिलं तुम्ही, एक आता तुम्हाला प्रशासकीय याच्यामध्ये काय जिल्हा परिषद बॉडी तर प्रशासकीय तुम्ही जर निर्णय घेतला मग तुम्ही जर काय 5,000 देत असाल, आम्ही 2.5 देतो, तुम्ही 2.5 द्या,
देता येईल.
हां हां.
असं केलं तर त्याला कुठेतरी वेटेज येईल आणि ते होईल काय.
आणि साहेब शिक्षक आहेतच ना आपल्याकडे. हां,
आणि आहेत आपल्याकडे, त्यांनाही काम मिळण्यापेक्षा शाळेचं आता ते म्हणतात तसं समजा इमिजिएट तुम्ही जर 3 शिक्षक त्यांना नेमायचं तुम्ही परिपत्रक काढलं आणि तुम्ही मानधन ठरवलं, मग तुम्ही एवढे द्या तुम्ही एवढे द्या, मी सांगतो त्यांची पटसंख्या कमी होणार नाही ना, आहे तशी टिकून राहील ती.
मग काय करते
बरं.
तर आता काय ना, पहिली ते चौथीला कमी आहेत, पाचवी ते
बघू आपण.
ते फक्त पुस्तक उचलायला पाठवले हो.
सातवीला कमी आहेत. पुस्तक होतं, उद्या तुम्ही ती शाळा चालू झाल्याच्या वेळी पाठवणार म्हणजे 121 शाळेंवर परिणाम आहे 100%, पण आणि काही शाळेंवरती परिणाम होणार ना त्याचा.
नाही आहेतच ना. नाही आता साहेब कसं झालं, 121 शाळा हे एक शिक्षक किंवा 2 शिक्षक असतील, ह्या 200 शिक्षक समजा आहेत 121 शाळेत, बाकीचे 600 शिक्षक म्हणजे 1118 मध्ये कमी आहेत, म्हणजे 700 ह्या वर्षी कमी आहेत, बाकी 400 जाऊन देत.
हां. आता सर म्हणजे क्लिअर फॅक्ट अशी आहे की ज्या मोठ्या शाळा आहेत त्या मोठ्या शाळांमध्ये सुद्धा एक किंवा दोन शिक्षक आहेत.
हां तेच सांगतो ना आता.
म्हणजे परिस्थिती मी नाकारत नाही, परिस्थिती बिकट आहे.
हां, म्हणून आता साहेब काय माहिती आहे, पिंगुळी शाळा आमची एक आहे, त्या शाळेमध्ये 4 शिक्षक होते, आता एक शिक्षक गेला त्यामुळे 3 शिक्षक राहिले.
होय, आपण बोललो होतो फोनवर.
शिक्षक पालक संघाची बैठक झाली आणि काय म्हणलं की आमचे शिक्षक नाही पण आम्ही ते शाळेत मुलं पाठवणार.
पालवणार
आता साहेब 121 शाळा असतात ना, ते एक शिक्षक किंवा 2 शिक्षक आहेत, पण आपल्याकडे एकूण 676 ह्यावेळी शिक्षक कमी झाले, गेल्या वर्षीचे वेगळे, बरोबर ना?
होय. हो.
म्हणजे समजा 100 म्हणजे 200 शिक्षक, म्हणजे 400 शाळा आपल्या मुलांकडनं कमी असलेले, म्हणजे ज्या ठिकाणी शिक्षक आहेत परंतु 6चे 2 4 झाले, 4चे 2 झाले असं.
हो हो, झाले झाले झाले.
मग त्यात साहेब आपण तुम्ही सावंत साहेब म्हणतात तसं तुम्ही ॲश्युरन्स केलं पाहिजे ना की बा आमचे शिक्षक येतील, तसं काहीच झालं नाही ना.
नाही, काय आलं साहेब, आता शासनाने जे टेट जे
हां
पवित्र प्रणालीद्वारे जी परीक्षा होती ती परीक्षा झाली, निकाल पण लागला, मेरिट पण लागलेले आहे.
क्वालिफाईंग झाले, टेट क्वालिफाईंग झालेले आहे, निकाल पण लागलेला आहे, मेरिट पण लागलेलं आहे. पण ती प्रोसेस झाल्यानंतर जे क्वालिफाईंग होतील ते आपल्याकडे येईल 100%.
या 100%
नाही नाही, आता आपली शाळा सुरू कधी होणार आहे?
15 जून.
15.
मग 15 जूनच्या आधी तुम्ही एक ॲश्युरन्स केलं पाहिजे ना, ही होणार की न होणार, काय साहेब?
बरोबर आहे.
नाहीतर मग काय तर आपलं
तुमची पवित्र पोर्टलची प्रोसिजर पराडकर जरी सांगितलं ना तरी सप्टेंबरपर्यंत होत नाही आहे.
हां.
नाही, ही झालेली आहे, टेटचं झालेलं आहे, TET
परीक्षा झाली, त्याचा
नाही नाही, परीक्षा
झाली.
निकाल लागलेला
झाली, TET झाली, पण शिक्षक भरतीची जाहिरात निघालेली नाही.
हो.
नाही.
हां, भरतीची नाही झाली.
शिक्षक भरतीची जाहिरात निघाली, TET मध्ये कदाचित 10,000 मुलं पास झाली असतील. शिक्षक भरतीची जाहिरात
टेटला क्वालिफाईंग झालेत ना, TAITला टेटला झालेत क्वालिफाईंग, मेरिट लिस्ट पण लागली.
हो, टेटला झाले, त्याची मेरिट लिस्ट पण लागली.
नाही, मेरिट लिस्ट लागली, पण तुमच्या शिक्षक भरतीची जाहिरातच भरतीची
प्रत्यक्ष भरतीची प्रक्रिया सुरू होणार.
प्रत्यक्ष भरतीची प्रक्रिया सुरू झाली.
प्रक्रियाच झाली नाही ना.
हां, माहिती
परत त्यांना परीक्षा द्यायला पाहिजे.
नाही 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 नाही, काय नाही, काय नाही,
नाही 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 नाही, आता नाही, आता फक्त जाहिरात
आता नाही.
काहीच नाही.
आणि थेट भरती.
बरं, मला सांगा आता ह्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातली किती मुलं पास झाली आहेत?
ते काय सांग.
नाही, ती आकडेवारी माझ्याकडे माझ्याकडे
त्या आकडेवारी आत्ता नाही मिळणार. टेटला तशी नाही.
नाही नाही
पण केंद्र आपलं होतं ना इथे.
हो, केंद्र होतं. आपण जे आता क्वालिफाईंग मागणार ना, त्यानंतर ते त्या कॅटेगरी वाईज ते आपल्याला येणार, कट ऑफ
ये. हा, आता आपण ह्याच्यानुसार रोस्टर तयार करायचं काम करतोय,
तयार करणार.
नाही नाही साहेब, आमचं आता म्हणणं काय सावंत साहेबांचं आणि आमचं आणि शिवसेनेचं की 121 शाळा या विना शिक्षक झाल्या, त्या संदर्भात तुम्ही साहेब तुम्ही सांगत होता ना ते.
रोस्टर तपासून घेतोय.
तुम्ही आता स्वनिधीतनं साहेब माझं काय म्हणणं आहे, तातडीने 1-2 महिने 3 महिने तुम्ही जर शाळा व्यवस्थापन समितीला अधिकार दिले बुवा तुम्ही घ्या, काही मानधन आम्ही देतो, काही शाळा व्यवस्थापन समिती 15 वित्त आयोगातून तुमच्या शाळा एज्युकेशनला खर्च करता येतो. तुम्ही जर थोडंफार त्याच्यामध्ये लवचिकता दाखवली तर ते काही पैसे इतर गोष्टीवर जे खर्च करतायत ते करतील. म्हणजे त्या शाळा व्यवस्थापन समितीने जर समजा स्थानिक कोण उमेदवार त्या गावात असेल तर त्यांनी तात्पुरता जर नेमला तर तुम्ही काही स्वनिधीतनं मानधन द्या की शाळा व्यवस्थापन समिती देईल. म्हणजे तिथली म्हणजे हा जर तुम्ही शाश्वती दिली ना तर मग ॲडमिशनवर परिणाम होणार नाही ना, मग काहीतरी शाश्वत राहील ना, काहीतरी 3 महिन्यासाठी करा ना तुम्ही.
हां हां, तो ते तुम्हाला शिक्षक मिळतील ना गावातले.
एकूण कार्यरत पदं इथं मी काढली आत्ताची सर, आणि ही आत्ताची रिक्त पदं आहेत उपशिक्षकाची 802 आणि पदवीधरांची 316 आणि पुढे त्यांची टक्केवारी.
शिक्षक मिळतील. हं, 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 हं,
म्हणजे सद्यस्थितीमध्ये उपशिक्षक आणि पदवीधर आपल्याकडं 1118 पदं रिक्त आहेत.
हं,
म्हणजे आपल्याकडे एकूण मंजूर आणि हे अशी आकडी सद्यस्थिती आहे.
त्यातले 676 गेल्या वर्षीच रिक्त होते.
हां बरोबर.
हो
हां,
676 रिक्त होते, आता 818
1118 आत्ता सध्या झाले.
1100.
म्हणजे जवळजवळ 400-500 वाढले.
आणि हे कार्यमुक्त करण्याबाबतचे
हो, 400.
हो, ते शासन.
शासन निर्णय.
शासन निर्णय. आणि शासन निर्णयाप्रमाणे काय केलं, ॲफिडेविट केली तिथे कोर्टामध्ये.
हं, हं.
कोर्टामध्ये गेले ना हे लोक जे आमदार बिमदार झाले, बरेच वर्ष सोडले त्यांनी 17-18पासून, त्यामुळे ते कोर्टामध्ये गेले.
बरोबर.
आणि
कोर्टामध्ये गेल्यानंतर मग आपण ॲफिडेविट केलं होतं. ॲफिडेविट झाल्यानंतर मग सोडायला.
शासन निर्णयात काय झालं, सुरुवातच असं म्हटलं त्यांनी की 2%पेक्षा जास्त जरी असलं तरी सुद्धा.
नाही नाही, ते सोडले.
म्हणजे पूर्वी ती 10%च्या
पूर्वी 10%ची अट
हां, त्यामुळे आपण
अड होती,
होती, त्याच्यामुळे आपण सोडले नव्हते.
थांबवून ठेवली.
सोडत नव्हतो आपण,
आपण मला वाटतं काहीतरी 13-14 पासून सोडलेच नाही, तसेच ठेवले.
सोडले नव्हते.
2017 ते 22.
ते सोडले ते सुखी झाले, बिना पैशाचे तरी गेले.
आत्ता हो.
आता हो, आता हे वाक्य महत्वाचं आहे, शब्द महत्वाचा आहे.
नाही, पण आता बोला साहेब, ते 1128.
नाही साहेब, आता 1128 म्हणजे तुमच्या आता ज्या शाळा काल ज्या आता ह्याला शिक्षकाविना राहणार
आणि किती शाळा शिक्षकाविना राहणार ते सांगितलं.
आत्ता सद्यस्थितीमध्ये 121 आहेत, परंतु त्याच्यामध्ये बदल थोडा होऊ शकतो, कारण जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया जी झाली त्याचे आत्ता आदेश निर्गमित झाले, त्यामुळे जिल्हांतर्गत बदल्या ज्या आपल्या झाल्या होत्या त्या लोक आता काही हजर होत आहेत.
तुमच्या.
मी तालुका निहाय घेतोय. परवाची जी माझी आकडेवारी होती त्याच्यानुसार 121 शाळा ह्या शून्य शिक्षकी झाल्या होत्या. काल मी 3 तालुक्याचा दौरा केला, त्याच्यामध्ये मालवण आणि कुडाळमध्ये तिथं आपण जे आत्ता सद्यस्थितीमध्ये पाठ्यपुस्तक पण आलेले आहे, त्यामुळे शेजारच्या शाळेला आपण कार्यभार देऊन पाठ्यपुस्तक उतरून घ्यायची व्यवस्था करतो. पण आजच्या तारखेला 121 शाळा ह्या शून्य शिक्षक आहेत.
ते मुलं किती आहेत?
मुलांची संख्या नाही सध्या घेतो.
आता मुलांची संख्या, आता हे वातावरण झाल्यामुळे तुमच्या आता जी ॲडमिशनची प्रक्रिया चालू आहे पहिलीमध्ये वगैरे, त्याचं प्रमाण काय म्हणजे कमी झालं आहे, वाढतं आहे, काय होत आहे?
नाही,
माझ्या माहितीप्रमाणे कमी होत आहे.
अद्यापर्यंत तसं झालेलं नाहीये, परंतु मी तो आढावा घेतो.
ते तुम्हाला कळणारच ना, झालं तर तुम्हाला कळणारच काय.
नाही नाही, मी माहिती मी आता गट शिक्षणाधिकाऱ्यांची आणि केंद्र प्रमुखांची मिटिंग घेऊन त्या शाळेत जे दाखलपात्र विद्यार्थी होते पहिलीचे, आपल्याकडे त्याची आकडेवारी असते, त्यापैकी किती दाखल झाले प्रत्यक्ष ते आपल्याला कळतं.
कळणार कसं?
नाही नाही, आता तुम्ही एक उपाययोजना काय केली बा, 121 शाळांना शिक्षक नाही आहेत, ते शिक्षक येणार आहेत किंवा करणार, असं तुम्ही उपाययोजना काय केली म्हणजे त्या समजा?
आता सद्यस्थितीमध्ये तरी शेजारच्या शाळेतल्याच मुख्याध्यापक.
हो, आता मुलांना जेव्हा आपण प्रवेश देणार ना, आता आमच्या मुलाला आम्ही प्रवेश देणार तर बाबा मुला शाळेत शिक्षक असं विचारणारच ना, मग तिथे नाही म्हटलं मग तुम्ही काय प्रोविजन करणार?
हो हो
पुस्तक उठवण्यासाठी काय ते काय शिपाई सुद्धा प्रोविजन करू शकतो.
हो.
आता तुमचं काय होणार आहे म्हणजे आता मी जे पाहतो आता तिसरी चौथी दुसरीमध्ये हे वातावरण झाल्यामुळे ती मुलं त्या हायस्कूलला वगैरे जिथे पहिली दुसरी जोडलेली आहे,
मिळेल.
हो.
आता काय त्यांनी त्या मूळ शाळेतच जायला पाहिजे असं नाही. म्हणजे त्या हायस्कूलमध्ये जर आलं तिथे पहिली ते चौथी जिथे काही ठिकाणी आहे तर तिथे ते जाऊन हे करतात, त्या शाळेने दाखला मागायचा आहे, त्या काय पालकांनी किंवा विद्यार्थ्याने नेऊन दाखला द्यायचा नाही,
हो.
हो.
त्या शाळेने मागायचा. म्हणजे तसं प्रमाण माझ्या माहितीप्रमाणे वाढत आहे. आता तुम्ही पुन्हा जिथे काय आहे तिथे ह्या शाळांवरती
हां, शिवनाकडे आल्यानंतर बघतो. परंतु 15 तारीखला जर शिक्षक नसेल तर त्या शाळेमध्ये त्या शाळेतली मुलं घेऊन आपण पालक आणि प्रत्येक गटविकास अधिकारी गट शिक्षकांकडे आपण आणि आम्ही मुख्य आपण सीओकडे बसूया 15 तारखेला, ज्या शाळेत शिक्षक नाही आहेत त्या शाळेत.
गशीच्या आम्ही मुलं आणि पालक तिथे बसणार.
आणि दुसरा बी पर्याय काय की तुम्ही ते स्वनिधीतनं पर्याय बघा की ते पगार देऊन जर होत असतील तर आपण म्हणजे त्या त्या गावातले लोकसुद्धा मदत करतील
ठेवतो आपण, ठेवू आपण.
आणि साहेब हा अधिकार आपल्या जिल्हा परिषदेला आहे, असा काय विषय
आपल्याकडे.
हा आहे आहे आहे.
नाही. आणि तुम्ही काय कायमस्वरूपी प्रक्रिया राबवत नाही आहे म्हणजे बाबा आम्ही याच्यावरती घेतोय, पगारावरती घेतोय, काय काही आपण कंत्राटी पदं नेमतोय.
नाही आणि
हो.
तुम्हाला ही शाळा म्हणजे तुम्हाला पण कायद्यातनं पण म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीला मदत करा तुम्ही, तो
हो.
आणि बाकी आपण मदत करतोच ना शाळा व्यवस्थापनाला, आपण मदत करतोच ना आपण शाळा व्यवस्थापनाला.
चांगला पर्याय राहील.
आता साहेब आचऱ्यामध्ये एक आपली शाळा ह्याच्यामध्ये मंजूर झाली आहे बघा, या नवीन स्कीममध्ये आचरा.